मीना रामदास धांदुर्गे.
एक उखाणा घ्या जरा.
तिरंगी झेंड्याखाली इनत होती शेला, रामदासजींचं नाव घेते, जय हिंद बोला.
क्या बात आहे. नाव सांगा.
शुभांगी सचिन भोसले.
नाव घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण.
काय सव्वीस जानेवारी आहे काय आज? जे ते तिरंगा झेंडाच म्हणते. मग दुसरा हात टाका लाव माईकला, शॉक लागल.
तुळजापूरच्या देवीला हळदी कुंकवाच्या राशी, सचिन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वा वा, काय बात आहे, काय बात आहे. नाश्ता वगैरे केला दिसतंय बघ. तुमचं नाव?
भीमाताई जॉन रणदिवे.
नाव घ्या, उखाणा घ्या जरा थोडस.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडविलं, जॉन्सनचं नाव ऐकण्यासाठी प्रेक्षकांनी अडविलं.
कुठल्या प्रेक्षकांनी अडवलं मला सांगा बरं जरा. कोण आहे, कोण आहे, कुठल्या प्रेक्षकांनी अडवले? अच्छा, दीदींनी अडवले का? हा, तुमचं नाव?
अंजना सीताराम वेताळ.
उखाणा घ्या.
झुंझुन जाते खिडकीत पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला बारा घुंगरे, पाणी खाते तेरा तेरा, घाम आला दरा दरा, तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, हंडा आणला पाण्याला, पाणी आणले गंगेचं, देऊळ भरले भिंगेचं, देवळाने दिला पैका. संतुलनचं नाव घेते, लक्ष देऊन ऐका.
ओ दिल दीवाने पूछो,
माईक येतोय का? आवाज येतोय का ऐकायला? जवळ घ्या माईक जरा. हा,
रुक जाओ दिल दीवाने पूछू तो मैं जरा.
रुक जाना ओ जाना हमसे दो बातें करके चली जाना, चलते चलते मिल जाए.
दुसरं माईक. बोला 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 ना पुढचं गाणं.
चलते चलते मिल जाए रास्ते हम तुम्हें.
चलते चलते गाणं चुकीचं गायलं. चलते चलते मेरे ये गीत याद रखना,
हम हमको अलविदा ना कहे.
तुमको ना अभी तुमको हम अलविदा कहेंगे फिर. या चुकीचं गाणं गायलेलं तुम्ही, या प्लीज. बक्षीस त्यांना द्या. तळत मळत तळत नाही जाऊ द्या. पहिला पहिला डाव भूताला देऊ आपण. हा, आता व्यवस्थित हा. असं नाही एक पाय ठेवून टाकायचा, दोन्ही पायाने कसं करायचं दाखवा तुम्ही, दाखवा त्यांना. डबक हा,
मीना रामदास भांदुर्गे.
एक उखाणा घ्या जरा.
तिरंगी झेंड्याखाली इनत होती शेला, रामदासजींचं नाव घेते, जय हिंद बोला.
क्या बात आहे. नाव सांगा.
शुभांगी सचिन भोसले.
नाव घ्या.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण.
काय सव्वीस जानेवारी आहे काय आज? जे ते तिरंगा झेंडाच म्हणते. मग अशी लाल गेला म्हणून कोणच आलं नाही. हा थांबा, बघू आपण कोणता आहे बाबा. ग्रे, ग्रे कलर कुठे ग्रे? जावा तिकडं, तसं खाली जावा. राऊंड मोठा करा. हा, कोणी जोडीला तुमच्या? या ना, चला तुम्ही या. डोळे बघा फक्त डोळ्याला. हा चलो कमान,
साला कौन बनेगा करोड़पति? ऐ साला कौन बनेगा करोड़पति? ऐ साला कौन बनेगा करोड़पति?
जावा खाली जावा बसा तुम्ही. डायलॉग सर्वांना कळलं का कशा पद्धतीने बोलायचं आहे? होय साला कौन बनेगा करोडपती? चला या.
हाय साला कौन बनेगा करोड़पति है?
हाय ओ हाय, इकडे या की इकडे. अगं बाया पहिले हसून घे,
हाय साला,
खाली वाकू नका लय, नाही असं वाकून जावं लागेल तुम्ही. हा
हाय साला कौन बनेगा करोड़पति है? हाय साला कौन बनेगा करोड़पति है?
हे पा, ओके नो प्रॉब्लेम. चला आता फायनल राऊंड आहे आपला हा. एक चेअर घ्या साईडला. खरंच.
साऊंड फास्ट गाणे लाव जरा, दुसरे गाणे लाव. चलो कमान, फिरायचंय, गोल राऊंड करायचंय. कुठे असा फिरा कसा फिरा. चलो कमान. त्यामुळे मी सांगितलं थोडंसं महिलांनी थांबा म्हणून.
तू होगी वन टू टू, to do,
कमान, थोडस एक पाच महिलांनी बाहेर निघा, पाच महिलांनी बाहेर निघा. पुढच्या राऊंड मध्ये तुम्हाला घेतो मी, कारण स्टेज खूप कमी पडतोय आपल्याला. चलो हा, साऊंड वाढव, साऊंड वाढव. चलो फास्ट.
ਕੀ ਐ ਗੁੱਚੀ ਅਰਮਾਨੀ, ਪਿੱਛੇ ਰੋਲਦੀ ਜਵਾਨੀ, ਚੈੱਕ ਕਰਦੀ ਬਰੈਂਡਾਂ ਵਾਲੇ ਟੈ
अजून थोडस मागे व्हा महिला, थोडस अजून राऊंड होत नाही व्यवस्थित. एक पाच महिला अजून दहा महिलांनी मागे जा. नेक्स्ट राऊंड मध्ये आपण तुम्हाला घेऊया.
ਸਾਢੇ ਤਿੰਨ ਸੌ ਸਰਦਾਰੀ ਵਾਲਾ ਚੁੱਕ।
चलो फास्ट, चलो कमान फास्ट. फिरण्यासाठी राऊंड भेटत नाही या ठिकाणी. कमान फास्ट, मोठा राऊंड करा जरा, राऊंड मोठा बनवा. तिकडे जा तर असं थोडस असं राऊंड घ्या. हा, थोडस मागे या तुम्ही. दोन हजार पाच पाच दोन हजार पाच दोन हजार पाच आहेत का? पाच इकडे, पाच इकडे. किती आहेत? पाचच आहेत. आणि मग ह्या कश काय पाच? इकडे किती आहेत? पाच. इथे एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. चार आउट झाले तुम्ही. चला बाहेर निघा. आणि दुसरं लावलं जरा, बघ ना त्याच्यामध्ये. चल सोड नको फाडीशी.
चलो कमान राऊंड फास्ट. चलो थांबा जरा, नेक्स्ट राऊंड मध्ये या तुम्ही. चलो थोडस आतमध्ये जा. हा साऊंड वाढवा जरा, मोठा राऊंड करा, मोठा राऊंड.
कामाची कामाची ही पोर माझ्या मामाची न नाही ती काहीच कामाची. ही पोर
नाईस. हा
नाही ती काहीच कामाची. ही पोर.
दोन हजार सात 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 दोन हजार सात झाले का? सात सात पाहिजे. सात किती आहेत? दोन चार किती आहेत तिकडं? सात झाले. ओके, सात इकडे, सात आहेत. इथे किती आहेत? दोन चार पाच सहा सात आठ आहेत इथे. आता तुम्ही ठरवा मग, नाही तर मग पूर्ण ग्रुप बाद होईल, पूर्ण ग्रुप बाद होणार मग. हा पूर्ण ग्रुप बाद होईल, लक्षात ठेवा. चला इकडे सात आहेत का? चलो या, चला मॅडम या लवकर बाहेर. चला राऊंड रेडी करा. चलो बोल फास्ट सॉंग.
Not salsa, not flamenco, my brother. Do you know? Desi Namch.
दोन हजार आठ आठ झाले का? दोन हजार दुसरा देऊ का? घ्या ना दुसरा. अजून आहेत पुष्कळ आणलेत आपल्याकडे. अजून राहिले का कोणी फुग्याचं? चांगला फुगला पाहिजे. काय बाय तुम्हाला फुगा धरता येत नाही हातामध्ये, नाही का? गेम लक्षात आला का तुमच्या? गेम कळला का? जो फुगा आपला वाचवेल तो फायनल मध्ये जाणार. चाल, ओके रेडी, चलो. आहा सावकाश हो बाया, सावकाश पडतात.
पडतात पडतात. फास्ट फास्ट, दोन्ही पाय.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
काउंट, जोरात काउंट करा, किती आहे?
पदरावरती सरतारीचा मोर हवा, पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
वा वा, क्या बात है. Home minister, home minister, home minister.
पदरावरती सरतारी
चला, पाय फाडून आहो. किती झाले?
पदरावरती
एकशे एक. आवाज कमी ठेव.
पदरावरती सरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मांजरेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दा रोख बक्षीस देणार.
पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरतारीचा.